आपल्यासोबत विजयी उमेदवार योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम जोडले गेलेले आहेत. श्रेयाताई, आपलं स्वागत Kokan katta news मध्ये. अभूतपूर्व आणि ऐतिहासिक असं विजय योगेश कदम यांचं झालेलं आहे. एक ते सव्वीस फेऱ्यांमध्ये त्यांनी जी आघाडी घेतलेली होती ती कायम ठेवली आणि अखेर चांगल्या मताधिक्यानं योगेश कदम हे दापोली मतदारसंघामधून विजयी झालेले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप धन्यवाद आणि खूप बरं वाटतं मला, कारण का शेवटी दापोलीच्या लोकांनी दादांवरती विश्वास दाखवलाय आणि दापोलीच्या मतदारांनी दादांनी केलेल्या विकासावरती विश्वास दाखवलाय. त्याबद्दल मी दरेक मतदारांचे आभार मानते आणि धन्यवाद सांगते. आणि ह्याच्यासोबत जर तुम्ही बघितलं असेल की महिलांनी बऱ्याच मोठ्या मार्जिनने बाहेर येऊन मतदान केलंय. गेल्या मतदानापेक्षा यावेळी जास्त महिलांचं मतदान झालेलं आहे. म्हणजे महिलांना सुद्धा दादांवरती विश्वास आहे, त्यांच्या कामावर विश्वास आहे. आणि याच्यासोबत बहीण लाडकी योजना जी आलेली ती योजना मला वाटतं खरंच महिलेपर्यंत पोहोचली आणि महिलांना त्याचा आशीर्वाद दिलेला आहे.
अगदी लाडकी बहीण ही गेम चेंजर ठरलेलीच आहे या सरकारसाठी पण, म्हणजे सरकारमध्ये पण महायुतीला चांगलं यश प्राप्त झालं. दापोलीमध्ये पण योगेश कदम यांनी केलेल्या कामावरती जनतेने विश्वास ठेवलेला आहे. श्रेय द्यायचं झालं तर मग कुणाला श्रेय देणार तुम्ही या निवडणुकीमध्ये जो विजय झालाय त्याचा?
शंभर टक्के श्रेय मला वाटतं पहिला श्रेय हा जातो आपल्या कार्यकर्त्यांना, कारण का दरेक कार्यकर्त्यांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतली आहे. आणि त्याच्यासोबत जे मुंबईचे आपले मतदार आहे त्यांना मी जास्त करून श्रेय देईन, कारण का मुंबईवरनं येताना विरारला जो गोंधळ झालेला त्याच्यामुळे भरपूर बसेस आपल्या अडव अडवणूक केली गेली होती.
अगदी
आणि मुंबईचे मतदार अक्षरशः रात्रीच्या बारा वाजता, म्हणजे जी आठला वगैरे बस येणार होती ती बारापर्यंत त्यांच्याकडे पोचली नव्हती, पण सगळ्यांनी दादांवरती विश्वास ठेवून म्हणजे मुली महिला त्यांच्या पोरांना घेऊन तीन तीन चार चार तास थांबले आणि तरी त्यांनी मला बारापर्यंत फोन येते, ते बोलले वहिनी आम्ही काही करणार पण आम्ही दादांच्या मतदानासाठी पोहोचणार. आणि ते सगळे लोक पोचले. त्याच्यासोबत अशी पण तीन चार जण होती जे बाईकने ट्रिपल सीट करून सुद्धा मुंबईवरनं दापोलीला आले. त्याच्यासोबत अशी लोक जी स्वखर्चाने आलेत, तर खरं म्हणजे तो सिंहाचा वाटा हा मुंबईच्या मतदारांचा असेल, ज्यांनी एवढे प्रॉब्लेम्स असताना सुद्धा काही करून ते पोचले आणि मतदान केलं.
अगदी विरारला ज्या बस थांबवण्यात आल्या यामागे काही षडयंत्र वाटतं? कारण आमच्यापर्यंत पण अशाच माहिती आलेली होती की अनेक बस कॅन्सल झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत?
खरं तर याची माहिती अजून व्यवस्थितपणे भेटली नाहीये, पण शेवटी तिकडे जे काय गोंधळ झालेला म्हणजे शासकीय जे बसेसची अडवणूक झाली, कोणी केली आपल्याला डिटेल्स अजून काय आले नाहीयेत.
हम्म. हम्म. अगदी.
पण प्रयत्न करू. पण शेवटी मला वाटतं एक अडचण निर्माण झालेली आणि ती कोणाच्याच हाती नव्हती, पण त्याच्यातून मात करून सुद्धा आपले दादांवरती विश्वास ठेवणारे कार्यकर्ते आपल्यापर्यंत पोहोचले.
हम्म. अगदी. ताई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी दापोलीमध्ये सभा घेतली त्यावेळी त्यांनी म्हटलं की योगेश कदम यांना निवडून द्या, नामदार करण्याची जबाबदारी माझ्यावर असेल. योगेश कदम आता मंत्री होणार का?
मला वाटतं हा निर्णय आता जे आपले वरिष्ठ आहेत म्हणजे मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हा निर्णय त्यांच्या हातात आहे. पण जेव्हा मुख्यमंत्री साहेब जसं तुम्ही बोलले की आले होते आणि त्यांनी जो शब्द दिलेला, मला वाटतं ते त्यांच्या वतीने तरी शंभर टक्के प्रयत्न करतील की नक्कीच ते योगेश दादांना मंत्रिपद देतील असं मला तरी वाटतंय.
अगदी. श्रेयताई, ज्यावेळी काउंटिंग सुरू होती आणि ज्यावेळी तुम्हाला कळलं योगेश कदम हे विजयी झाले आहेत, त्या क्षणाला तुमची भावना काय होती? त्यावेळी काय प्रतिक्रिया वाटली, काय मनातून आलं?
खूप आनंद वाटला, कारण का गेले पाच वर्ष दादांनी भरपूर मेहनत घेतली आहे. म्हणजे आज स्वतः त्यांच्या दोन्ही पोरं, आमची दोन्ही पोरं मुंबईला असतात आणि दादाने खूप कमी वेळ त्यांच्यासोबत स्पेंड केला. एक फॅमिली म्हणून भरपूर कॉम्प्रोमाइज व्हायचं, वाईट वाटायचं त्या क्षणी, पण जेव्हा तो निकाल आला तेव्हा सत्तेचा मला वाटतं खरंच तो न्याय दिला. मला असं वाटतं मतदारांनी सुद्धा ते बघितलंय, कारण का सातत्याने दादा हे मतदारांसोबत होते आणि मतदारांनी त्याची पोचपावती इलेक्शनच्या लीडने दाखवून दिली.
अगदी. ताई, या विजयाचं श्रेय तुम्हाला देखील जात आहे, कारण आम्ही पाहिलेलं आहे तुम्ही मतदारसंघामध्ये फिरता, अनेक महिलांजवळ तुम्ही भेटीगाठी घेत होता. तुमचं काम जे तुम्ही करत होता ते सार्थकी लागलं.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मला असं वाटतं शेवटी बघा, एक फॅमिली म्हटलं की त्याच्यात एक नवरा बायको, लेडीजची फळी सगळेच येतात आणि एक अप्रोच म्हणून म्हणजे आज दादांची बायको म्हणून मला महिलांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं होतं, कारण का दरेक स्त्रीपर्यंत दादा पोहोचू नव्हते शकत. तर शेवटी तेच केलं, मुस्लिम समाजाच्या पण महिला असतील त्यांच्यापर्यंत पण पोहोचणं गरजेचं असतं, कारण का ते जास्त करून घराच्या बाहेर पडत नाही. आणि म्हणून मी माझ्यातर्फेने जेवढा प्रयत्न होईल तेवढा केलेला आहे आणि मला वाटतं त्याचं आपल्याला निकालात रिझल्ट दिसलेला आहे.
अगदी. तुम्ही जास्त करून महिलांजवळ संवाद साधलेला आहे. शेवटचा प्रश्न विचारतो, अगदी डोअर टू डोअर जाऊन तुम्ही महिलांना कन्व्हिन्स केला, त्यांच्याजवळ चर्चा केली, महिलांना या निवडणुकीमध्ये जो विजय दिलेला आहे त्याच्यामध्ये महिलांचा वाटा खूप आहे.
हो,
महिलांना कशा पद्धतीने तुम्ही आभार मानाल महिलांचे?
मी सर्वप्रथम दरेक महिला वोटर, पण शेवटी महिला वोटर म्हटलं की तिचं काम येतं, त्यांचं घर येतं, त्यांचं चूल येते आणि त्यांचं मूल येतं, पण ते सगळ्यांना बाजूला ठेवून दरेक महिला वोटर ही फक्त मतदानासाठी नव्हे तर दादांच्या प्रचारासाठी सुद्धा बाहेर पडली आहे. दरेक महिलेने दादाचा प्रचार केलाय आणि जे मी त्यांना सांगत असायचे की आपण एक असू तरी आपण आपल्या पाठी दहा मतदार सहज वाढवू शकतो आणि ते त्यांनी वाढवून दाखवलंय, कारण का ते आजच्या लीडमध्ये दिसून आलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना खरं म्हणजे तर सगळ्या महिला वोटरला नतमस्तक होते, त्यांचे आभार मानते. आणि आता महिलांची जी काय उर्वरित कामं आहेत ती दादांना प्राधान्याने दादा घेतील असं मी त्यांना आश्वासन देते आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद मानते.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न, श्रेया कदम आम्हाला भविष्यात सक्रिय राजकारणात पाहायला मिळतील का, की मग एक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री खंबीरपणे उभी राहते कशी पाहायला मिळणार आहेत? योगेश कदम यांच्या पाठीमागे सावलीसारखी उभी राहताना आम्हाला पाहायला मिळणार आहेत, काय वाटतंय श्रेया कदम यांना?
दादांच्या पाठी तर सावलीसारखी मी नक्कीच उभी राहीन, त्याला मला दुसरं काही दुमत नाही. पण राजकारणाबद्दल मी अजून विचार केलेला नाहीये. समाजकारण चालू आहे आणि शेवटी समाजकारण चालू असलं की राजकारण येतच त्याच्यात, तर जर गरज पडली तर आपण राजकारणात सक्रिय होऊ.
अगदी धन्यवाद श्रेयाताई, आपण सविस्तर वेळ दिला, सविस्तर प्रतिक्रिया प्रतिक्रिया कोकण कट्टा न्यूजला दिली त्याबद्दल.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.